नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं सगळ्यांचं कृषी रत्न या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत तीन प्रमुख जाती ज्या अतिशय लोकप्रिय आहेत.
पहिली असेल सगळ्यात जास्त उंचीची, त्यानंतरच्या जी येतील त्या हळूहळू कमी कमी उंचीच्या होत जातील. त्यानुसार तुम्ही ठरवू शकतात की कोणती जात चांगली असते उंचीप्रमाणे.
त्या वर्षातून किती वेळा प्रजनन करू शकतात, तसंच त्यांचा सिमन भरण्याचा कालावधी किती असतो आणि पूर्ण वाढ होण्यासाठी त्यांना किती दिवस लागतात.
सध्या बऱ्यापैकी प्रसिद्ध असणारी जात म्हणजे बीटल. आता ह्या जातीचा उगम कुठे झाला? हिचा उगम पंजाब आणि पाकिस्तानामध्ये झालेला आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की थोडासा उष्ण भाग आहे, या उष्ण भागात हिचा उगम झालेला आहे. हिची प्रजनन क्षमता जी आहे ही वर्षातून एक किंवा दोन वेळा प्रजनन करू शकते. म्हणजे दरवेळी देताना ही दोन किंवा तीन शेळ्या देतेच. जुळे तिळे होण्याची शक्यता यामध्ये जास्त असते, त्यामुळे ही जात सध्या सगळीकडेच फेवरेट मानली जाते. हिचा वाढीचा जो कालावधी आहे म्हणजे शरीराचं वजन हिचं ऐंशी टक्के होण्यासाठी बारा ते अठरा महिन्याचा कालावधी लागतो, जो की नॉर्मल शेळ्यांपेक्षा थोडासा जास्त असू शकतो. ज्या जातीची उंची जेवढी जास्त असते तिचं वजन भरायला तेवढा जास्त वेळ लागू शकतो. आता बाळंतपणानंतर पुन्हा सीमन भरण्याचा कालावधी जो आहे हा नव्वद ते एकशे वीस दिवस म्हणजेच तीन ते चार महिन्याचा बीटलमध्ये असतोय. आता हिचं वैशिष्ट्य म्हणजे उंच, वजनदार, सुंदर कान, तसेच दूध आणि मांस दोन्हीसाठी बीटलचा उपयोग आपण करू शकतो. म्हणजे ही सगळ्या प्रकारे एक संपूर्ण शेळी आहे आपण, त्यामुळे बघू शकतो हिची लोकप्रियता सगळीकडे जास्त आहे.
त्यानंतर दुसरी जी शेळी आहे तिचं नाव आहे शिरोही. आता हिचा उगम राजस्थान आणि गुजरातमधील डोंगराळ भागामध्ये झालेला आहे. ही वर्षातून सरासरी दीड वेळा प्रजनन करते, म्हणजे दोन वर्षातून तीन वेळा हिचं प्रजनन होऊ शकतं आणि हिच्यामध्ये एक ते दोन शेळ्या सहसा प्रत्येक प्रजननाच्या दरम्यान दिल्या जाऊ शकतात.
आता शिरोहीमध्ये बीटलपेक्षा थोडासा कमी प्रजननाचा दर मानला जाऊ शकतो. हिचं जे वजन आहे, वजन हिच्या ऐंशी टक्के वजनापर्यंत पोहोचण्यासाठी हिला दहा ते चौदा महिन्यांचा कालावधी लागतो, ज्यावरून आपण सांगू शकतो की बीटलपेक्षा हिच्यामध्ये थोडासा कमी कालावधी लागतो हिचं वजन वाढायला. आता हिच्यामध्ये सिमेन भरण्याचा कालावधी साठ ते नव्वद दिवसांचा असतो. रोगप्रतिकारक शक्ती हिची जास्त असते, तसेच दुष्काळी भागात पण हिचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो. विशेष करून मांस उत्पादनासाठी हिचा उपयोग केला जातो. आपली जी पुढची जात आहे पुढची जात आहे उस्मानाबादी. आता हिचा उगम महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये झाला आहे, जे की आपण तिच्या नावावरून पण सांगू शकतो. आता हिची जी प्रजनन क्षमता आहे ही वर्षातून दोन वेळा प्रजनन करू शकते. प्रत्येक वेळेस एक किंवा दोन शेळ्या ही देते आपल्याला. आता हिचा जो वजनाचा ऐंशी टक्के भाग आहे हा वजनाचा ऐंशी टक्के भाग नऊ ते बारा महिन्यांत पूर्ण होतो. म्हणजे हिचा कालावधी बाकी शेळ्यांपेक्षा कमी आहे वजन पूर्ण करण्याचा. आता सिमेंट भरण्याचा जो कालावधी आहे हा पंचेचाळीस ते साठ दिवसाचा असल्यामुळे आपण वर्षातून दोन वेळा प्रजनन घेऊ शकतो. आता हिला कमी देखभालीची गरज असते, तसेच दूध व मांस दोन्हीसाठी याचा उपयोग केला जातो आणि या सगळ्या गोष्टींमुळे ही भारतातील सर्वात प्रसिद्ध जात म्हणून मानली जाते. या सगळ्या याचा अर्थ असा होतो की जेवढी जातीची उंची छोटी असेल तेवढं ती पटापट प्रजनन करते आणि त्यांचं जे वजन आहे वजन पण पटकन भरतं. छोट्या ज्या उंचीच्या शेळ्या असतात ह्या सांभाळण्यासाठी आपल्याला नक्कीच फायदेशीर असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.